अठ्ठावीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण हे करणार आहोत. पण गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या आहेत, कारण बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की जेवणाचा प्रश्न आला की गुरुचरित्र पारायण करायचं नाही. पण जेवणामुळे जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत नसणार तर ही चूक करू नका. भरपूर अशा भाज्या असतात की ते आपण गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये खाऊ शकतो. आणि जेवणाचे नियम काय असतात किंवा कोणत्या भाज्या खायच्या आहेत आपल्याला, कोणत्या खायच्या नाहीत, तेच तुम्हाला सांगेल की ह्या फळभाज्या आपल्याला चालत असतात. पालेभाज्यांमध्ये मेथी आणि शेपू चालत नसतो. मेथी जर तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर खाऊ नका आणि जर होत नसेल तर चालेल, पण शेपू जो असतो ढेकर येत असतो, त्यामुळे शेपूचा वापर कमी करावा. आणि एक धान्य जे असतं ते आपल्याला कोणतं खायचं असतं ही डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल सप्ताहामध्ये तर नक्कीच ही माहिती जाणून घ्या आणि आपल्या चॅनलला भेट द्या. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.